तसं बघायला गेलं ना तर आज सकाळी ना घरातनं पाय निघतच नव्हता, पण काय करणार, जावं तर लागणार होतं, म्हणून संध्याकाळी कधी एकदा घरी येते असं झालेलं. संध्याकाळी घरी आल्यानंतर ना पूजा आणि आरती परत संध्याकाळी करायची होती, कारण संध्याकाळी मी जरी सकाळी पोथी वाचलेली असेल ना तरी माझी संध्याकाळी पोथी वाचायचीच असते. आणि जी रोजची नित्यसेवा असते आणि माझी इतर देखील पुस्तकं असतात संध्याकाळची वाचायची, ती देखील मला वाचायचीच होती. पण त्याच्या आधी मी दिवे लावून घेतले. दिवे म्हणजे आपला जो अखंड दिवा लावलेला तो आपला चालूच होता. मी समोर एक निरंजन लावलेलं छोटं, ते देखील चालू होतं. फक्त जे टी लाईटचे कॅन्डल होते ना ते मी तसंच ठेवलेलं, म्हणजे ते एकदाच जे काही चालले ते म्हणजे चार पाच तास जे काही पे म्हणजे जळले ते, त्याच्यानंतर मग ते मी परत लावले नव्हते, म्हणजे परत लावायला मी नव्हतीच घरात. आणि सचिनचं वर्क फ्रॉम होम असल्यामुळे ना त्याचा एक मला हेल्प झालेली आज सकाळी बरीचशी, त्यांनी मला सकाळी खूप मदत केलेली, त्याच्यामुळे माझी सकाळची धावपळ ना बऱ्यापैकी कमी झाली. आणि तो त्याचं कसं त्याचं लॉग इन दहा वाजता होतं, साडेनऊ दहाच्या आसपास, म्हणजे साडेनऊ वाजता जसं लॉग इन करावं लागतं त्याला, दहापासून त्याचं काम चालू होतं. मग माझ्याकडे जी काही माझी पाठीमागची आवराआवर होती ना ती त्याने सगळी करून ठेवली. त्याच्यामुळे ना मला अशा सगळ्या गोष्टी ना सकाळी सकाळी करायला म्हणजे जमतात आणि मी त्याच्या म्हणजे त्याची हेल्प आहे म्हणूनच मी ह्या सगळ्या गोष्टी करू शकते. तर आता बघा ना घरी एकदा आली ना आणि प्रसन्न एवढं वाटत होतं, बघूनच ते मन अगदी छान वाटत होतं. आता पुढच्या गुरुवारसाठी मला अजून थोडा विचार करायचा आहे की वस्त्रामध्ये मी वेगळं असं काय तुमच्याबरोबर शेअर करेन. ॲक्च्युली शॉर्ट व्हिडिओ जसं मी म्हटलेलं, पण ते शॉर्ट व्हिडिओ मला काही तुमच्याबरोबर शेअर करायला जमलेच नाही. आणि आजच्या व्हिडिओला म्हणजेच जो पूजेची मांडणी दाखवली मी, पूर्ण मांडणी तुमच्याबरोबर नाही शेअर करता आली, पण जी काही मी थोडीफार म्हणजे जी वस्त्र नेसवलं वगैरे ते जे तुम्हाला दाखवलं त्याच्यामध्ये तुम्ही खूप छान छान अशा कमेंट केलेला, तुम्ही सजेशन्स पण दिलेले, ते सजेशन मी माझ्या आयुष्यभर लक्षात राहणाऱ्यासारख्या गोष्टी आहेत. आणि खूप छान छान तुम्ही असंच कमेंटमार्फत मला तुमचं सजेशन्स देत राहा, म्हणजे माझ्या देखील ज्या काही कमी आहेत त्या तुमच्यामार्फत सुधारल्या जातील आणि मला देखील त्याचा खूप पुढे जाऊन उपयोग होतील.
आणि आजच्या व्हिडिओला अजून एक कमेंट होती की ताई जे धुपारत होती, जी धूपदाणी होती लाकडाची, ती कशी वापरायची ते देखील दाखव. तर आता बघू येणाऱ्या व्लॉगमध्ये मी तुमच्याबरोबर ती शेअर करेन, म्हणजे तुम्हाला पण बघायला मिळेल. दिवा तर आपण कशा पद्धतीने लावला तो तुम्हाला बघायला मिळाला, म्हणजे तुम्हाला अंदाजा आला असेल त्याचा. आता मी जी धुपारत आहे किंवा माझ्याकडचे जे काही दिवे वगैरे आहे आणि मी पूजेची मांडणी कशी करते ना ते येणाऱ्या व्लॉगमध्ये मी नक्की तुमच्याबरोबर शेअर करेन. कारण या व्हिडिओमध्ये म्हणजे जो आज सकाळी पोस्ट झालेला व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये मी फक्त देवीला वस्त्र नेसवलं तेवढंच दाखवलं, बाकीचं सगळं मी तुम्हाला दाखवलं नव्हतं. पण आता जो दुसरा गुरुवार किंवा तिसरा गुरुवारमध्ये जो कुठला मला जमेल सकाळी शूट करायला ना त्याच्यामध्ये मी नक्की दाखवेन. कारण सकाळी साडेतीन वाजल्यापासून माझी सुरुवात होते आणि थोडीशी गडबड असल्यामुळे आणि मला सकाळी साडेसातची ट्रेन पण पकडायची असते, त्याच्यामुळे थोडीशी गडबड होते. आणि या गडबडीमध्येच बघा सकाळी जी चण्याची डाळ भिजत घातलेली ना ती तशीच होती. सचिन मला बोलला तू घाईघाईत काही करू नकोस, आता तुझं काम अर्धवट राहील, तू जा, आल्यानंतर बघू आपण काय करायचं ते. म्हणून मग मी निघाली. वाल फ्रीजमधनं काढून ठेवले आणि काल सोललेले आहेत बघा, अगदी व्यवस्थित राहिले, कुठेही वरती काळे अजिबात झालेले नाही आहेत. याच्यामध्ये मी फक्त एक बटाटा कापून टाकणार आहे, कारण वालाची भाजी आणि त्याच्यामध्ये बटाटा नाही असं होणारच नाही. तर त्याच्या आधी ना आपण जी चण्याची डाळ घेतलेली ना ती खूप जास्त भिजली, पण ती मी सर्वात आधी कुकरला लावून घेते.
नमस्कार, शुभ सकाळ. सुंदर अशा दिवसाच्या सुंदर अशा शुभेच्छा. मी प्राजक्ता आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. तर गुरुवारचं संध्याकाळचं रुटीन दाखवते. म्हणजे सकाळच्या ब्लॉगमध्ये म्हणजे कालच्या ब्लॉगमध्ये तर तुम्ही माझी देवपूजा बघितली असेल, म्हणजे जी काही आपण महालक्ष्मी आईची सकाळी पूजा केली सकाळी सकाळी जाताना ती. आणि आता आल्यानंतरचं मी वेगळा शूट करते, कारण एका व्हिडिओमध्ये खूप असा मोठा व्हिडिओ होऊन जाईल, मग एडिटिंगला पण थोडा प्रॉब्लेम येतो, म्हणून म्हटलं दोन आपण सेपरेट करू. ॲक्च्युली आज मी आता संध्याकाळी व्हिडिओ शूट करणार नव्हती, माझं ना डोकं खरंच खूप जड झालं आहे, पण मी म्हटलं नाही व्लॉग आपण शूट करू, कारण माझी जी पर पुरणपोळीची जी पद्धत आहे ना मी तुमच्याबरोबर शेअर करते. कारण मला तुम्ही म्हणत असाल एवढं सगळं जेवण करतेस आणि पुरणपोळ्या नाही जमत, तर मला खरंच पुरणपोळ्या जमत नाही. पुरणपोळ्या अजून मला खूप शिकायच्या आहेत, म्हणजे अजूनही मी शिकतेच आहे. माझी पुरणपोळी व्यवस्थित अशी येत नाही, मी खूप लक्ष देऊन अगदी एकदम त्याच्यात घुसलेली असते. जवळजवळ माझा एक दीड तास तर जातात, भले मला चार करायचे असतील, मला अजून शिकायचे आहेत. तुमच्याकडे काही माझ्यासाठी सजेशन असतील, व्हिडिओ बघा आणि मला काही सजेशन असेल मला नक्की सांगा. आणि रेखाताईंची कमेंट होती की प्राजक्ता मी असं काही म्हटलं नव्हतं की तू एवढ्या फुलांचं काय करतेस वगैरे, तर असं काही नाही, म्हणजे मला देखील असं काही म्हणायचं नव्हतं, कारण देवघरांबद्दल म्हणजे जी काही फुलं येतात किंवा देवघर दाखव याबाबत ना रेखाताईंच्या खूप साऱ्या कमेंट मला सुरुवातीला यायच्या. रेखाताईंच्या कमेंट आत्ता हल्ली बऱ्याच महिन्यांपासून येत नाही, तर त्याचं कारण मला माहिती नाही किंवा त्याचं असं काहीच नाही आहे. मी फक्त एक त्यांची आठवण झाली, कारण त्या देखील मला देवपूजेसाठी किंवा जे देवघर दाखव किंवा तुझी देवपूजा दाखव जी छान छान असते, तू एवढी फुलं दाखवतेस तर कसं दिसत असेल देवघर, तर याच्यासाठी असायची. तर मी ते दोन्ही कमेंट म्हणजे एकत्र करून ते बोलली. तर तुम म्हणजे माझ्याकडनं काही गैरसमज झाला असेल तुम्हाला कमेंट तुमची समजण्यासाठी आणि तुम्हाला त्याचं वाईट वाटलं असेल तर खरंच सॉरी. आणि देवघर मी म्हणाल ना रेखाताई, तर मी ऑलरेडी याच्या आधी पण दाखवलेलं आहे आणि आत्ता येणाऱ्या व्लॉगमधनं मी नक्की शेअर करण्याचा प्रयत्न करेन. ॲक्च्युली काय होतं ना, सकाळी खूप घाई असते, त्याच्यामुळे कधीतरी मी पूजा करते, माझं लवकर आवरलं तर, नाहीतर मग सचिन ऑफिसला जायच्या आधी पूजा करतो, त्याच्यामुळे मग ते शूट करणं होत नाही. आणि संध्याकाळी मग काही सकाळची फुलं असतात ती थोडीशी कोमेजून गेलेली असतात, फक्त देवाबत्ती करतो, त्याच्यामुळे मग संध्याकाळचं मी शूट करत नाही. पण कधीतरी रविवारची वगैरे ना वेळात वेळ काढून किंवा ज्या दिवशी मी सुट्टी वगैरे घेईन ना त्या दिवशी वेळात वेळ काढून ते तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न करेन. अजून एक छान अशी कमेंट होती आपल्याला की तू सगळं कसं मॅनेज करतेस, की मी पण सगळ्या गोष्टी करते, म्हणजे जॉब करते, त्याचबरोबर घर सांभाळते, सगळं करते, पण माझी खूप चिडचिड होते, तर तू काय सांगशील याच्याबद्दल? तर मी तुम्हाला एकच सांगेल की ज्या कुठल्या गोष्टी आपल्या समोर येतात ना त्या पॉझिटिव्हली घ्या. नेहमी हसतमुखाने त्या गोष्टी ॲक्सेप्ट करण्याची सवय लागा. तुम्ही कामावर जरी असाल तरी असं नसतं ना, कामावर शेवटी आपल्यावरती पण आपल्या डोक्यावर चार जणं बसलेले असतात आणि त्यांच्या पण ऑर्डर्स असतात, त्यांची मनं सांभाळून घ्यायची असतात. तर सगळ्यांबरोबर हसत खेळत मिळून मिसळून राहिलात ना तुम्ही आणि जे काम येतं आहे त्याला आनंदाने चिडचिड करत नाही केलात ना तर ते काम पटकन असं होईल. तसंच किचनचं पण आहे. मी जेव्हा जेव्हा किचनमध्ये येते ना मी खूप त्या गोष्टींचा लोड घेत नाही की अरे मला एवढं जेवण करायचं आणि एवढं करायचं आहे. जी गोष्ट तुम्ही कराल ना थोडंसं नियोजन करून ठेवा. जसं तुम्ही म्हणालात नियोजन तर मी करते पण माझी चिडचिड होते, तर नियोजन पण करताना ना तुम्ही सगळ्या गोष्टींचं एकदम नियोजन करू नका, हळूहळू थोडं थोडं करून नियोजन करा. आणि ते नियोजन एकदम तुम्हाला थोडं थोड्या गोष्टींचं जमलं ना की मग तुम्हाला सगळ्या गोष्टी जमतील. आणि खूप जास्त विचार करायचा नाही, आनंद घेऊन हे आयुष्य जगायचं. एकदाच हे आयुष्य मिळालं असतं, पुढचा जन्म आपल्याला कुठला आहे माहिती नाही, पण हे जे काही आयुष्य खूप सुंदर आहे. त्या गोष्टी ज्या काही असतात ना आपल्याला मिळत नाही, या गोष्टींचा आपण कधीच विचार करू नये. कारण बऱ्याच वेळा आपण असं म्हणतो ना, जेव्हा समोर एखादा व्हिडिओ जरी बघत असो तरी एखादा यूट्यूबर म्हणा किंवा अजून कोणा मोठा सेलिब्रिटी असेल तर आपल्या मनात थोडीशी अशी पाल चुकचुकते की अरे बघ हिने घर घेतलं, अरे बघ हिने एक दागिना घेतला, अरे बघ हिने असं केलं. का नाही, तुमच्याबरोबर पण ही गोष्ट होऊ शकते, पण ती आपल्या नशिबात थोडा उशिरा पण असू शकते. तर माझं हेच नेहमी म्हणत असेल की वास्तू नेहमी तथास्तू म्हणत असते. तर आजचा वार पण गुरुवार आहे, तर मी देखील असंच नेहमी म्हणते, वास्तू नेहमी तथास्तू म्हणत असते. ज्या काही इच्छा असतील, अपेक्षा असतील, आणि मी देवाकडे नेहमी मागताना हेच म्हणते की सगळ्यांना सुखात आनंदात ठेव, कारण सगळे जेव्हा आनंदी असतील तेव्हाच म्हणजे सगळ्या साईडने तुम्ही भरभरून जाल आनंदाने आणि तुम्हाला पॉझिटिव्ह एनर्जी मिळेल. तर असं होतं माझं असं थोडंसं जे काही, कारण कधी कधी मला अशी नेगेटिव्ह कमेंट नाही म्हणता येणार त्याला, पण अशा पण कमेंट्स येतात की प्राजक्ता तू थोडं ज्ञान खूप जास्त देते. ती कमेंट आता बंद झाली आहे यायची, कारण त्यांची नेहमी ना अशी नेगेटिव्ह वेमध्येच कमेंट असायच्या. पण मला माहिती नाही, मी असं काही खूप तुम्हाला असं पॉझिटिव्ह म्हणजे मी असं काही तुम्हाला प्रवचन किंवा वेगळ्या गोष्टी अशा नाही सांगत. ही जी माझी थॉट आहे, माझा विचार करण्याची जी पद्धत आहे, जे विचार मी करूनच काम करत असते, हे सगळं मी तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न करत असेल. चला, कारण मला आवाज बसला आहे आणि आता माझा एकदा आवाज बसला नाही तर पंधरा दिवस तर माझे असेच जाणार, कारण मला टॉन्सिलमुळे ना कधी कधी खूप त्रास होतो आणि ना डोकं पण माझं खूप जड झालं. ॲक्च्युली मी ट्रॅव्हलिंग करून आली ना की मला खूप त्रास होतो, मला ना गाडी खूप प्रचंड लागते. मी फक्त रिक्षातनं ट्रॅव्हलिंग करू शकते, रिक्षाच्या व्यतिरिक्त मी कुठलाच नाही. तुम्ही ए सी द्या, काय द्या, काही द्या, म्हणजे मी करूच नाही शकत. तुम्ही कितीही चांगली गाडी माझ्याकडे आणून ठेवली ना, मी अर्धा तासाच्या वरती त्याच्या पुढे बसूच नाही शकत. माहिती नाही का, पण त्याच्यामुळेच ना माझं सगळं हे झालं आहे. तर आता ना मी डाळीचं कुकर लावून घेतलं पहिलं आणि मग आता कामांना सुरुवात करते. तर वरण भात करायचं आहे, आपली वालाची भाजी करायची, वाल पण मी काढून ठेवलेले आहे आणि वडी भाजणार आहे, जसं प्रीतीताईंनी आज सांगितलेलं तशी वडी भाजून बघणार आहे की माझी एक कामं कामं होता होता ती पण जाईल आणि तेल पण कन्झ्युम कमी केलं पाहिजे. ॲक्च्युली मी करून याच्यासाठी ठेवते ना, कधी कधी मला पण असं वाटतं की मी खूप जास्त करते का वड्या वगैरे, पण नाही. ॲक्च्युली कधी कधी काय होतं ना, सकाळच्या घाई गडबडीत ना कधीतरी बरं पडतं आणि संध्याकाळी पण एखाद्या वेळेस उशीर झाला, माझं ब्लॉगचं एडिटिंगचं काम जास्त असेल, माझं स्टडीजचं थोडंसं राहिलं असेल ना, तर मी कधी कधी भाजी स्किप करते आणि मग अळूवडी भाजते. तर त्याच्यासाठी मी करून ठेवते त्या आणि खूप चांगल्या असतात, बऱ्या पडतात त्या आणि त्या पंधरा दिवस तर फ्रीजमध्ये राहतात. एवढ्या दिवस आपण ठेवू नये कुठलीही गोष्ट केलेली, पण त्या तेवढ्या दिवस तर आरामात राहतात इझिली. तर चला कामांना सुरुवात करूया. आता कुकरच्या शिट्या होतील, पहिली मी भाजी फोडणीला घालून घेते. मग हे कुकर थंड होईपर्यंत मला पुरण पण करायचं आहे, कारण सकाळी मला जमलं नाही आहे करायला. तर चला.
जेवणाची सुरुवात आपण वालाच्या भाजीपासून करणार आहोत, कारण चण्याची डाळ तर आपण ऑलरेडी कुकरला लावलेली आहे, त्याच्या शिट्या पण झाल्यात, त्या छान थंड होतील. फोडणी अगदी साधी सिंपल आहे. कढीपत्ता आणि मी राई टाकलेला आहे, त्याच्यामध्ये अजून थोडीशी टेस्ट वाढावी म्हणून मी थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. आता याच्यामध्ये आपण एक टमॅटो टाकणार आहोत आणि टमॅटो छान असा शिजला जावा आणि पटकन शिजला जावा म्हणून मी याच्यामध्ये मीठ टाकणार आहे. थोडीशी वाफ काढून घ्यायची, वाफ निघाली मस्तपैकी की मग आपण याच्यामध्ये आपला मसाला टाकायचा आहे. जो काही आपला घरचा मालवणी मसाला आहे तोच मी टाकणार आहे याच्यामध्ये मालवणी मसाला. आणि मग एक दोन मिनटात जे काही तुमचे वाल असतील ते छानपैकी याच्यामध्ये ओतून घ्यायचे. एक दोन तीन मिनटं वाफ काढून घ्यायची आणि मग तुम्हाला जेवढं पाहिजे, कारण मी काही आज याच्यामध्ये वाटपाचं करणार नसल्यामुळे आणि वाल पण बऱ्यापैकी आहेत, खूप जास्त होणार, पण वालाची भाजी ना दुसऱ्या दिवशी अजून खूप छान लागते टेस्टला, म्हणून थोडीशी भाजी मी जास्तचीच करते. जेव्हा जेव्हा वालाची भाजी केली जाते ना त्यावेळेस थोडीशी जास्त केली जाते. ॲक्च्युली मागच्या एखाद महिन्यामध्ये तुम्ही बघितलं असेल तर मी वालाची भाजी केलीच नव्हती, कारण माझ्याकडे दर गुरुवारी वालाची भाजी किंवा मग घेवड्याची भाजी अशाच दोन भाज्यांपैकी एखादी भाजी ठरलेली असते. पण गेल्या एखाद महिन्यामध्ये मी ती केलीच नव्हती आणि म्हटलं आज गुरुवार आहे तर आपण वालाचीच भाजी करू. तर जेवढं पाहिजे तेवढं पाणी, कारण मी वरतून खोबरं टाकणार आहे, किसलेलं खोबरं, त्याच्यामुळे मी काही खूप जास्त असं पाणी टाकलं नाही. आणि आज ना मी भाजी तुमच्या पद्धतीने, म्हणजे तुम्हीच मला सांगितलेलं की ताई थोडासा गुळाचा खडा याच्यामध्ये टाक, भाजी अजून खूप सुंदर होते. तर मी तेच गुळाचा पण आज वापर करणार आहे. पण गुळ पण किती टाकायचा मला माहिती नाही, मी टाकलाय बघा, तुम्ही अंदाजाने मला सांगा मी बरोबर टाकलाय का. आता इथे जे ना डाळ पण शिजत घातलेली त्याच्यातलं मी पाणी वेगळं करून घेतलं आणि डाळ एका पॅनमध्ये ओतून घेतली. पाव किलोला मी दोनशे ग्राम गूळ घेतलेला आहे आणि तो छान आता वितळून घेऊन आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. याच्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकणार आहे चवीला, किंवा मग डाळ शिजताना तुम्ही टाकलं तरी चालेल. म्हणजे मला पुरणपोळी करायची एवढी जास्त अशी डीपमध्ये माहिती नाही आहे, तरी पण तुम्ही मला सजेस्ट करा की मी बरोबर प पुरण करते की नाही, किंवा त्याचं जे प्रमाण घेते ते बरोबर घेते की नाही. पुरणपोळ्या फार कमी केल्या जातात आणि मला पण तेवढी जास्त अशी सवय नाही, पण मी प्रयत्न करते कारण मला ती गोष्ट शिकायची आहे म्हणून. तर आता आपली भाजी पण झाली, थोडंसं खोबरं, वरून थोडीशी कोथिंबीर टाकली, गूळ टाकलाय आणि गुळाचं प्रमाण मला नक्की सांगा, म्हणजे मला खाताना तेवढी अशी गुळाची टेस्ट लागली नाही, त्याच्यामुळे मला कळत नाही म्हणजे ह्याच्यापेक्षा जास्त गूळ टाकायचा की कमी टाकायचा ते मला नक्की कमेंट करून सांगा. आता छानपैकी ना गूळ आपण वितळवून घ्यायचा ना आणि मस्त असं एकजीव झाला पाहिजे, त्याच्यामध्ये ना जो आपण चमचा घेतला तो छानपैकी त्याच्यामध्ये उभा राहिला पाहिजे, इतपत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आज थोडासा घसा बसल्याने व्हॉइस ओव्हर करताना ना थोडासा आवाज खूपच माझा जाड येतोय, मला स्वतःला वळता येते, तुम्हाला ते क्लिअर ऐकायला येतंय की नाही मला माहिती नाही, पण इथे बघा बघता बघता माझी जी वालाची भाजी आहे ती मी साईडला उतरवून ठेवली. वरण भाताचं कुकर लावून घेतलं, वेलची पूड टाकली याच्यामध्ये आणि वेलची पूड माझ्याकडे यावेळेस आहे ना साखरेमध्ये केलेली होती, नाहीतर मी साखरेमध्ये बऱ्यापैकी करत नाही, नुसतीच अशी पूड करून ठेवते. तर छान असं मिक्स करून घेते आणि आता बघूया, माझ्या मते तरी झालं आहे पण कितपत ते मला माहिती नाही, मी प्रयत्न करते. ॲक्च्युली मी केले आहेत पुरणपोळ्या, असं नाही मी करते, पण फार कमी, म्हणजे वर्षातून फार एकदा, जास्तीत जास्त दोनदा किंवा जास्तीत जास्त तीनदा पुरणपोळ्या केल्या जातात माझ्याकडे. तर पीठ मळून घेते पुरणपोळ्याला, मी गव्हाच्याच पिठाच्या करते, मी मैद्याच्या पुरणपोळ्या कधीच करत नाही. तर याच्यामध्ये गव्हाचं पीठ घेतलं, थोडेसे हळद टाकले, थोडंसं मीठ टाकलं आहे चवीनुसार, छानपैकी मिक्स करून थोडंसं पातळ असं पीठ मळून घेणार आहे, कारण असं म्हणतात ना की जेवढं पीठ पातळ असेल तेवढी छान अशी मळ म्हणजे लाटली जाते पोळी.
पण माझ्या मते ना पुरण पण पण तेवढंच पातळ पाहिजे, अगदी पुरण पण घट्ट नाही पाहिजे. जर पुरण पण घट्ट असेल तर चपाती तेवढी अशी लाटली जाणार नाही पातळ अशी. तर बघू आता मी हे मळून दहा मिनटं ठेवून घेते आणि मग एका साईडला ना मी काय करणार आहे, आपली जी अळूवडी जी आपण काल करून ठेवलेली ती फ्रीजमधनं बाहेर काढून ठेवते आणि ती पण थोडीशी कापून घेते, म्हणजे ती थोडीशी रूम टेम्परेचरवर येईल आणि ती थोडी पटकन थंड होईल. आणि यावेळेस जसं मी म्हटलं प्रीतीताईंनी सांगितलेलं की ती एका साईडला करत ठेवायची, जास्त आपल्याला बघायला पण लागत नाही आणि ती कमी तेलामध्ये छान अशी कुरकुरीत देखील होते, म्हणून ती करणार आहे एका साईडला. आणि दहा मिनटात आहे ना पीठ अजून बऱ्यापैकी थोडंसं लूज होईलच, कारण जसं आपण चपात्याला मळतो थोडा वेळ जास्त वेळ ठेवलं आपण की ते पीठ अजून थोडं पातळ होतं, तर पातळच हवं आहे म्हणून मग झाकण ठेवून याच्यावरती ठेवलं, म्हणजे झाकण ठेवलं की लवकर पीठ पातळ होतं. आता हे ना कोमट असताना मी थोडंसं बारीक वाटून घेतलं हे, आणि मला ना हे पण याचं पण थोडंसं कन्फ्युजन कधी कधी होतं की हे कितपत बारीक वाटायचं, पण अगदी त्याचे कण दिसले नाही पाहिजेत, पूर्ण असं स्मूथ झालं पाहिजे तेवढंच करू शकता. तर बघा मी तो जो कंटेनर आहे काचेचा तो साईडला फ्रीजमध्ये तसाच ठेवणार आहे आणि आता चार पाच पुरणपोळ्या होतील ना तेवढंच मी बाहेर काढून ठेवलं आणि हे आता फ्रीजमध्ये असंच ठेवेन. आता रोज सकाळी कधीतरी जेव्हा मी चपात्या करणार ना त्याच्याबरोबर दोन दोन करेन, म्हणजे सकाळी चहाबरोबर सचिनला नाश्त्याला होतील किंवा मला पण एखादी खायची असेल तर अशीच होऊन जाईल. तर ते म्हणून फ्रीजमध्ये पहिलंच ठेवून दिलं, म्हणजे ते सारखं सारखं ह्याचा हात तिकडे त्याचा हात इकडे असं नको अजिबात व्हायला. वड्या खूप छान झाल्या आणि काल ना घाईघाईत रात्री मला खूप उशीर झालेला वड्या वगैरे करायला, तर ते मी फॉईल पेपरमध्ये रॅप करते ना तसं ठेवल्या नव्हत्या, अशाच ठेवलेल्या. आणि जी वरची जी कापून ठेवलेली ना तीच मी इथे काढून ठेवली आणि ना ती आता आपण भाजून घेऊ बघा. आणि ॲक्च्युली ही जेव्हा मी भाजायला पॅनमध्ये ठेवत होती ना तर तेव्हा मला असं वाटलं मी व्हिडिओ चालू केला, पण ती क्लिप माझ्याकडनं मिस झाली आणि मी नंतर बघितलं तर ऑलरेडी माझ्या वड्या पॅनमध्ये ऑलरेडी गेलेल्या आणि मी त्या परतवत होती म्हणजे दुसऱ्या साईडने. तर मी म्हटलं फक्त जवळून तुम्हाला दाखवेन, कारण पहिला जो मला व्हिडिओ दाखवायचा होता तो माझ्याकडनं स्किप झाला, म्हणजे मी ऑनच नाही केला आणि व्हिडिओ सगळं शूट होऊन निघून गेलं. तर मग आता जे होऊन गेलं त्याला मग मी काही करू नाही शकले. पण ही पद्धत खरंच खूप चांगली आहे, तुम्ही पण करून बघा. बऱ्याच वेळा मी फक्त कधीतरी जेव्हा घाई असते किंवा अगदी खूप तेलाच्या तळायच्या नसतील ना तेव्हा मी फक्त फोडणी टाकते, हिंग, थोडीशी राई, कढीपत्ता आणि कोथिंबीर आणि त्याच्याबरोबर थोडीशी कोथिंबीर टाकून. तर बघा माझ्या पुरणपोळ्या बघा तुम्ही आणि मला नक्की कमेंट करा की माझं कुठे काय चुकलं एक्झॅक्टली, कारण मला असं वाटतंय ना माझं पुरण थोडंसं घट्ट झालं आहे. कारण पुरण मला ना जेव्हा मी पोळी लाटत होती ना तेव्हा मला ते जाणवत होतं की पुरण माझं तितकं असं पातळ झालं नाही. तर सर्वात आधी मी काय करणार नाही, एक चपाती लाटून घेणार आहे आणि मग त्याच्यावरती मग मी म्हटलं की आपण पुरणपोळ्या करू, म्हणून सर्वात आधी एक चपाती करून घेणार आहे. चपाती पण मी नेहमी ॲक्च्युली दररोज ना मी फुलकेच करते, मी चपात्या कधी करत नाही, कारण फुलके पटकन असे शेकले जातात आणि मस्त असे फुलतात पण, आणि सकाळी सकाळी तर पटकन होतात फुलके, त्याच्यामुळे चपातीला मला थोडासा वेळ जास्त लागतो. म्हणजे जिथे पाच मिनटं लागत असतील मला फुलक्यांना तर चपातीला मला दहा मिनटं लागतील, तर म्हणून ना मी सकाळचे फुलकेच करते. तर आता छानपैकी एक चपाती मी सुरुवातीची करून घेतलेली आहे बघा.
पद्धत आहे ती मी पण यूट्यूबवरनं बघूनच शिकलेली आहे. अशा पद्धतीचा गोल करते आणि जे मी सारण घेतलेलं आहे त्याच्या ना गोल गोलना मी थोडेच करून ठेवलेले, म्हणजे जेवढं माझ्याकडे सारण होतं मी काढून ठेवलेलं साईडला, त्याचे मी चार पाच गोळे ऑलरेडी करून ठेवलेले. आणि मी काय करते अशा पद्धतीने करून घेऊन नंतर मग ते पिठामध्ये परत एकदा गोळवते आणि ना त्याला पूर्णपणे ना व्यवस्थित सगळीकडनं प्रेस करून घेते आणि तिथल्या तिथे ना मी थोडीशी ती मोठी करण्याचा प्रयत्न करते. एकदा की ती थोडीशी मोठी झाली आणि सगळीकडे परतलं म्हणजे सगळीकडे इक्वली पसरलं गेलं ना किंवा मला असं वाटतं की ती छान लाटली जाईल म्हणून मग मी तशा पद्धतीने पुरणपोळी केली. आणि आज काय झालं ना, पुरण मी जसं म्हटलं ना मला असं वाटतं थोडंसं घट्ट झालं, त्याच्यामुळे ना ती चपाती आहे ना किंवा जे म्हणतो ना आपण पुरण लाटता लाटताच ना ते फाटत होतं. म्हणजे जेवढं मी जास्त त्याला लाटत होती ना तेवढं जास्त ते सुटत होतं आणि मला जेवढं पाहिजे होतं ना तेवढं ती लाटता पुरणपोळी आलीच नाही. आणि मी मोजून जसं मी तुम्हाला म्हटलं मोजून मीच मी करणार होती, मी काही खूप करणार नव्हती पुरणपोळ्या, तर मी मोजून चार ते पाच पुरणपोळ्याच केल्या. आणि असा माझा बघा ना जुगाड चाललेला की ती मी इथून करत होती तिथून करत होती, कारण चपातीचं असेल एक वेळ तर कसं आपण बिघडलं तर परत गोळा करून आपण करू शकतो, पण पुरणपोळीचं काय करणार, पुरणपोळी परत ती आपण खोलून परत मळून म्हणजे लाटू नव्हतो शकत. त्याच्यामुळे जशा जमतील तशा मी केल्या. तर माझी चूक कुठे आहे किंवा मी कशा पद्धतीने पुरणपोळ्या केल्या पाहिजे तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. म्हणजे पुरण पातळ कितपत असलं पाहिजे किंवा तुम्ही मैद्यामध्ये करा म्हणजे केल्या पाहिजेत आपण, किंवा लाटताना आपण पिठाचा वापर न करता तुपाचा वापर केला पाहिजे. म्हणजे पद्धती तर भरपूर आहेत, पण मी कुठली पद्धत वापरू शिकण्यासाठी ते मला नक्की कमेंट करून सांगा, कारण इथे मला तुमच्या मदतीची गरज आहे. कारण मला देखील पुरणपोळ्या लवकरात लवकर शिकायच्या आहेत, कारण ही पण आपली एक म्हणजे महाराष्ट्रातला पारंपरिक पदार्थ आहे. जसं मी मोदक खूप छान असे बनवते तसेच मला पुरणपोळी पण वाटतं की पुरणपोळी पण मला जमावी, त्याचा प्रयत्न चालू आहे. तुम्ही मला नक्की मदत करेल अशी मी आशा करते. सगळं करून तुम्ही माझ्या आजूबाजूला पसारा बघा, एवढा झाला आहे पसारा, एवढा पसारा माझा इतर वेळेस कधीच नसतो. सगळं पीठ आजूबाजूला सांडलेलं. किचन प्लॅटफॉर्म क्लीन करून घेतला, आता भांडी पण घासून घेते, म्हणजे मग मी नैवेद्य ठेवून घ्यायला मोकळी. कारण ही सगळी कामं झालेली असेल ना की मला किचनवरनं मी जरी करताना जरी कधीतरी फोडणीचं जरी तेल वगैरे उडलं ना तर मी तिथल्या तिथे सारखे सारखे ना ते क्लीन करतच राहते, क्लीन करतच राहते.
चला झालंय माझं सगळं आवरून, नैवेद्य फक्त ठेवायचं आहे. त्याच्या आधी बघा मी सगळं क्लीन करून घेतलंय, ओटा पण छानपैकी झालाय माझा क्लीन करून. तर पुरणपोळीसाठी मला नक्की कमेंट करा, कारण तुमच्या प्रत्येक कमेंटमधनं मी मला देखील शिकायचं आहे, तर कमेंट करा. आणि पुरणपोळी मला येणाऱ्या काही दिवसात शिकायची आहे तुमच्याकडनं, ती मला तुम्ही कमेंटमार्फत शिकवा, कारण तुम्ही बघितलं असेल माझी पुरणपोळी कशा पद्धतीची होते. पण तरी पण जरी मला येत नसली ना तरी पण मी करण्याचा घाट म्हणजे घालत नाही असं नाही, जरी येत नाही ना तरी पण घालते. पुरणपोळी वगैरे जेव्हा बघितली ना किंवा असं काही आठवलं ना तर सोलापूरची आठवण येते. मम्मीकडच्या त्या पुरणपोळ्या मस्त अशा एवढ्या मोठ्या मोठ्या, आणि ती एक खाल्ली तरी पोट भरून जाईल, आणि त्याच्यावर मस्तपैकी तुपाची धार वगैरे सोडलेली असते, आणि दुधातनं वगैरे खाल्ली तर अजूनच छान. तर मी आता फक्त मोजून नैवेद्यापुरत्या चार केल्या आणि बाकी काही नाही, दोन चपात्या भाजून टाकल्या त्याच पिठाच्या, बाकीचं सगळं ठेवलं आहे. मला कमेंट करा, म्हणजे उद्या मी परत छानपैकी पुरणपोळ्या करेन तुम्ही सांगितल्याप्रमाणे, आणि मी कमेंटची वाट बघते. चला आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आवडला असेल तर लाईक शेअर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या एका छानशा ब्लॉगमध्ये भेटेन, तोपर्यंत सगळ्यांना Shri Swami Samarth. Bye bye and take care.